नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो.
माझे नाव धनंजय रामचंद्र शिंदे, राहणार व्यंकटपुरा पेठ, सातारा. मी निवडणुकीसंदर्भात जिल्हाधिकारी सातारा यांना व प्रांताधिकारी सातारा व नगरपालिका मुख्याधिकारी सातारा व नव निवडणूक अधिकारी इथले सातारा नगरपालिका इथे यांना मी अर्जाद्वारे निवेदन दिलेले आहे की प्रभाग क्रमांक बावीस, तेवीस, चोवीस व अकरा या प्रभागामध्ये जी वार्ड रचना झालेली आहे त्याप्रमाणे मतदार याद्या झालेल्या नसून ह्या भागातले म्हणजे प्रत्येक भागातले जे मतदार आहेत त्यांची नावं वेगवेगळ्या भागात गेलेली असून ह्याचा फरक इतका मोठ्या प्रमाणात आहे की दोनशे ते तीनशे मतदान एकमेकाच्या वार्डामध्ये वार्ड रचनेच्या वेगळ्या पद्धतीने गेलेले असून मतदार यापासून मतदानापासून वंचित राहण्याची शक्यता अशी दा वाटते. कारण एखादा घ मा माणूस ज्या घरात राहतो त्या वार्डातला जो नगरसेवक तो दुसऱ्या वार्डात जाऊन मतदान त्याला करावे लागते. असा प्रकार साताऱ्याच्या पश्चिम भागामध्ये व इतर भागामध्ये पण झालेला आहे. असं निवेदन मी कलेक्टर ऑफिस जिल्हाधिकारी यांना दिलेलं असून मुख्याधिकारी, प्रांताधिकारी यांना दिलेलं आहे. या ह्या अर्ज का दिलेला आहे? कारण याच्यापासून मतदानापासून मतदार वंचित राहू नये, मतदानावर बहिष्कार पडू नये व मतदान मतदाराला पूर्णपणे आपला स्वतंत्र हक्क बजावता यावा यासाठी मी हा अर्ज दिलेला असून शासनाने याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष द्यावं. कारण की माणसाला मा नागरिकांची यात भरपूर फरफड झालेली आहे. याद्यात तुम्ही तुम्ही आक्षेप घ्या, तुम्ही नोंदवा, ह्या भरपूर प्रकारामुळं प्रकारामुळे माणूस हा मतदानापासून वंचित राहत आहे. परंतु या याद्या तात्काळ निवडणूक आयोग म्हणजे जे कलेक्टर अधिकारी आहेत त्यांनी तात्काळ याच्याकडे लक्ष देऊन जनतेला, सातारच्या जनतेला न्याय द्यावा. का प कारण की याच्यापासून मतदान मतदार हा मतदानापासून वंचित राहू नये व मतदानावर बहिष्कार टाकू नये याची नोंद शासनाने तात्काळ घ्यावी.